सविनय.
आहे तुमचं बरोबर आहे, पण मोडणार नाही. कायदा अन्यायकारक आहे, सविनय कायदे, डिसओबिडियन्स मुवमेंट असं त्याला इंग्रजीत नाव आहे. आणि मग गांधीनं दुसरी मुवमेंट काढली की इंग्रजांनी तयार केलेलं कापड अंगावर घालायचं नाही, मुवमेंट आहे ही. त्यामुळं नाना पाटील, भाऊराव पाटील यांनी आपल्या कापडांची, बाग माधवराव बागल यांनी त्या कापडाची होळी केली, त्यांची सुटाबुटा जे होतं की नाही ते सगळं होळी केली. आणि गांधीनं सांगितलं चरखा चला के चला चला के लेंगे स्वराज्य, म्हणजे चरखा चालवून चालवून काय मिळवेल? स्वातंत्र्य मिळवेल. कोण मिळवेल? भारतीय माणूस मिळवेल, बरोबर आहे. आणि मग ते चरखा चालवून चालवून लोक सूत कातायचे. लोक काय म्हणजे खुळा वाटते गांधी, चरखा चालवून तुमच्या बाण कधी स्वातंत्र्य मिळालं? इंग्रज गेला असता तर हा जो खादी घालणारा, जो सूत कातणारा माणूस होता की नाही, त्याला सकाळी काम नसेल तर ते प्रभात फेरी काढायचं आणि गावं लुटून काढायची आणि आपली गाणी म्हणायची. त्यात ही अण्णा चव्हाण याचे बाबा होते <laughs> सकाळच्या प्रभात फेरीत. तर हे सगळे लोक त्यांच्या आयुष्यभर अण्णा चव्हाणाने खादीचं कापड अंगावर घातलं, दुसरं घात घातलं नाही. ते आता माझं खादी आहे बा, हे चरख्यावर तयार केलेलं कापड आहे. तर चरख्या चला चला के लेंगे स्वराज्य का म्हणत होते की सगळा कापूस भारतातला कुठं जात होता? लंडनला. लंडनमध्ये लँकेशायर आणि मँचेस्टर इथं या कापडाच्या गिरण्या होत्या आणि त्या इतक्या मोठ्या होत्या की सगळा कापूस तिथला जायचा. इथले सगळे माग बीग इंग्रजांनी बंद पाडलेले होते आणि त्यामुळं कापड तिकडनं स्वस्त यायचं. आणि त्या कापडाला नाव होतं Manjarpat cloth, Manchester Peth cloth. Manchester Peth कोणाला म्हणता येते काय? नाही. त्यामुळं काय घातलं मांजरपाट, ते मँचेस्टर ते कापड इथं यायचं. तर हे इंग्रजांचं कापड आहे, पैसा कुणाला जाणार? अरे पैसा बंद झाला की बोंबलं जाईल की तिकडं. गांधी कळाला नाही देशातल्या लोकांना. तेव्हा गांधी म्हटले तुम्ही कापड वापरा, हे असलं खादी जाडं भरडं वापरा. आणि मग एकदा असे कापड घालून काही माणसं शर्ट घालून निघालेली होती, त्याचा धब्बा बिब्बा घालून, आणि त्या माणसांच्या पाठीमागं एक बाई होती आणि ती पळत सुटली आणि त्या माणसाकडे आली. म्हटली हे माझ्या पाठीमागं चोर लागलेले आहेत, हे माझं सोनं आहे, ते अमक्या अमक्या पाटलाच्या घरात न्या, देशमुखाच्या द्या, म्हणजे ते घरात आमच्या द्या नेऊन. तर ती म्हटली तुमची माझी ओळख नाही, आम्ही नेलं तर तुम्ही नेऊ शकत नाही. म्हटली का? तुमच्या अंगावर खादी आहे, आता कोणाला तर द्याल तर बोंब होईल, <laughs> आता द्यायची नाही, तर ते खादी आहे. म्हणून माणूस तयार केला गांधीनं. अहिंसा, अहिंसा म्हणजे काय? अन्यायाच्या विरोधात सर्व एकत्रित येऊन मोदीच्या विरोधात लढा द्या. अहिंसात्मक लढा झाला तो.
सगळे एकत्रित आले, त्याचं काय चालतंय काय? सत्ताधाऱ्यांचं चालतंय काय? इंग्रजांचं चाललं नाही. आणि मग हे गांधीनं अशी माणसं उठवली सगळीकडून आणि बेचाळीसला गांधीनं सांगितलं, त्यांना लक्षात आलं गांधींना, ते बेचाळीसला गवालिया टँकच्या तिथं त्यांनी सांगितलं की उद्या इथं झेंडावंदन करणार आहे.
बरोबर आहे.
आणि आपण इंग्रजांसाठी त्यांनी ठराव केला, इंग्रजांसाठी ठराव केला क्विट इंडिया, भारतात कुणी राहायचं नाही. काय सांगतोय मी, भारतात कुणी राहायचं नाही. आणि आम्हाला काय सांगितलं, do or die, करा अथवा मरा, आम्हाला सांगितलं.
मरा.
आता आम्ही ते करा अथवा मरा म्हटलं मोकळं झालो. मग नाना पाटलानं गव्हर्नमेंटच काढलं आपलं. हे नाना पाटील नगर आहे ना, त्याला नाव आहे नाना पाटलाचं, त्याला सगळं ब्रिटिश गव्हर्नमेंट भरत भीत होतं. आणि तीन वर्ष स्वतंत्र सातारा जिल्ह्याचं गव्हर्नमेंट नाना पाटलानं चालवलेलं होतं. ब्रिटिश काय करू शकले नाही तेव्हा ना. अशी माणसं तयार केली आणि तेव्हा ब्रिटिशांना कळालं की आता हे आपला देश आता इथलं झालं सगळं लुटलं, आपण आता जायला पाहिजे. आणि म्हणून या देशाला स्वातंत्र्य मिळालं. त्याचा नायक गांधी होता. गांधी जात पात धर्म भेद काय मानत, देव मानणार होता. आम्ही देव मानत नाही, पण गांधी देव मानणार होता. मौलाना अबुल कलाम आझाद देव मानणार होता. हे काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये मौलाना अबुल कलाम आझाद पाठीमागं जायचा, नमाज पडायचा आणि इथं स्टेजवर बोलताना सांगायचा की कोणत्याही परिस्थितीत हिंदू मुसलमान फुटता कामा नये, आम्ही एकसंघ भारतीय आहोत, आमचा देश भारतीयांचा आहे. ते ते मौलाना अबु अबुल कलाम आझाद सांगायचा. गांधी पण तेच सांगायचा. गांधीनं फाळणी केलेली नाही, लक्षात घ्या. ही फाळणी या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या टाईपचे जे लोक आहेत त्यांनी पहिल्यांदा हिंदू राष्ट्राची मागणी केली आणि ते ऐकून मुसलमान सुद्धा इथं वेगळा राहायला पाहिजे म्हणून हे आपले मोहम्मद जिना बिनाई जी सगळी आहे ना, या सगळ्यांनी इस्लाम राष्ट्राची मागणी केली. इंग्रजाला ते पाहिजेच होतं. इंग्रजांनी इथं फोडा आणि जोडाचं राज्य केलं. लोक एकत्रित यावेत असं कधीही केलं नाही. आणि म्हणून इंग्रजांनी या देशाचे एकूण पाचशे ऐंशी तुकडे केले. हे कुणाला माहिती आहे? आपण म्हणते भारत पाकिस्तान नाही, पाचशे ऐंशी पाचशे अठ्ठ्याहत्तर इंग्रजांनी नवी नवे देश निर्माण केले, कारण त्यांनी पाचशे अठ्ठ्याहत्तर संस्थानं मांडलिक केलेली होती, त्यांना स्वातंत्र्य दिलं आणि आम्हाला भारत पाकिस्तान दोन करून स्वातंत्र्य दिलं. आणि त्यात आपल्याला काही करता आलं नाही. एकसंघ भारत आपला राहिला नाही, पण आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. ते मिळालं कोणाच्यामुळे? गांधीच्या नेतृत्वामुळे मिळालं. गांधी हे काय सांगतात? गांधी असं म्हणतो की या गालावर थप्पड मारली तर हा गाल इकडे करा, असं गांधी सांगेल काय कधी? गांधीला ब्रिटिश एम्पायर माहीत होतं. गांधीने सांगितलं की जो कुणी एखाद्या अबलावर अत्याचार करेल आणि त्याचा वरच्यावर हात मोडून काढेल त्याला आम्ही अहिंसा मानतो. हे कोणी सांगितले? हे आर एस एस वाल्यांनी सांगितले गांधी. पण शेवटी यांच्याच लोकांनी गांधीचा खून केला.
का गांधीला मारलं तुम्ही? गांधीला मारलं नसतं तर भारत एकसंघ झाला असता. आज परत जाती जातींमध्ये भांडणं, मराठा ओबीसी, काय भांडण करायची गरज आहे? सामोपचारानं करता येतं ना आपल्याला सगळं. भारताच्या राज्यघटनेने सांगितलं त्या नियमाप्रमाणे आपण जाऊया. पण नाही, त्याला ह्याला फोड त्याला फोड, आता सोड. मग हिंदू मुसलमान, मुसलमानांनी या देशात स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला नाही. शिवाजीच्याकडे मुसलमान नव्हते, टिपू सुलतानकडे हिंदू नव्हते. काय तर नवीन नवीन काढायचं, हे फार किचकट झालेलं आहे आणि तेवढं आपल्याला काय आता सांगता येत नाही. पण एक लक्षात ठेवलं पाहिजे, गांधी मरत नाही, पानसरे मरत नाही, दाभोळकर मरत नाही. लोक आठवण काढतात की नाही? आज ना उद्या एक संघ भारतीय विचार मनात निर्माण होईल. आम्ही भारतीय होऊ, कारण भारताच्या राज्यघटनेने आपल्याला नाव दिलेलं आहे, इंडिया that is Bharat. आमच्या देशाचं नाव काय आत्ता? भारत आहे. तेव्हा तुम्ही याला नाव दुसरं बदलता कामा नये. हे हिंदू राष्ट्र नाही, हे राष्ट्र कोणाचं आहे? भारतीयांचं राष्ट्र आहे. हे भारतीयांचं राष्ट्र निर्माण झालेलं आहे. तेव्हा असं जे कोण सांगणार आहेत त्याला भूलतापाला बळी पडू नये, इतिहास समजावून घ्यावा. आणि गांधींवे या स्वातंत्र्य लढ्यामध्ये महात्मा फुले वगैरे ही सगळी मोठी मोठी माणसं झाली. त्यांनी जर आंबेडकर हे जर राज्यघटनेचे जर अध्यक्ष झाले नसते तर ही कलमं आली असती काय आज? आज प्रत्येकाला जे स्वातंत्र्य दिलेलं आहे ते स्वातंत्र्य मिळालं नसतं. आणि या कुठल्या आर एस एसवाल्यांना वगैरे हे स्वातंत्र्य दिलं नसतं. जेव्हा या सगळ्या राज्य स्वतंत्र झाले तेव्हा यांनी पत्र दिलेले आहेत की तुम्ही स्वतंत्र भारतामध्ये विलीन होऊ नका, तुमचं तुमचं स्वतंत्र देश निर्माण करा, तुमचा हिंदू राष्ट्र म्हणून निर्माण होईल, असं त्यांनी पत्र लिहिलेले आहेत. आणि आर एस एसनं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं.
आर एस एसनं.
आणि आज त्यांची हे आहे, शंभर वर्षे त्यांना पूर्ण झाली. आज वर्तमानपत्राचं पान आणि पान आणि अक्षर अक्षर त्यांचं ते वाचल्यावर माणूस म्हणते हेच भारी आहे, असं आहे. तेव्हा आपण लक्षात ठेवलं पाहिजे, गांधी समजावून सांगितला पाहिजे. आम्ही लोक समाजवादी विचाराचे होतो, त्यामुळं आम्हाला सुरुवातीला गांधींबद्दल एवढं अट्रॅक्शन नव्हतं. पण आम्ही जेव्हा गांधी वाचला, गांधी समजावून घेतला, तेव्हा आम्हाला कळालं की गांधीचं नेतृत्व नसतं तर हा देश लवकर स्वातंत्र्य झाला. आज आपण पारतंत्र्यात आलो. ओके, एवढं बोलून
महात्मा गांधी अमर.